नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पंढरपूर बस स्थानकात बेवारसांचे साम्राज्य. पंढरपूर बस स्थानकात सध्या गर्दीच्या हंगामात रात्रदिवस बेवारसाचे साम्राज्य पसरले असल्याचे आमचे मुंबई प्रतिनिधी भारत कवितके यांच्या निदर्शनास आले आहे. भिकारी, गर्दुले, दारुडे आणि बेवारस लोकांनी बस स्थानकातील प्रवाशांना बसण्याच्या बाकावर ऐसपैस झोपलेले दिसतात. पाणी किंवा इतर पेय पिऊन तेथेच पिचकारी मारतात. पाण्याच्या रिकाम्या बाटल्या गोळा करणारे सुद्धा डोक्याखाली प्लास्टिक गुंडाळून झोपलेले असतात. बस स्थानकात उभे असलेल्या पुरुष, महिला व बालवृद्धांना बाकावर बसून देत नाहीत. या प्रकरणाकडे महामंडळाचे प्रशासन लक्ष देत नाही. सध्या उन्हाळ्याचे दिवस, शाळेचे सुट्टीचे दिवस, अनेक लहान मोठ्या यात्रा यामुळे पंढरपूर बसस्थानकात रात्रंदिवस प्रवाशांची गर्दी असते. भिकारी पिण्याच्या पाण्याचा वापर अंग धुण्यासाठी करतात. प्रवाशी बसण्याच्या बाकावर आणि बाकाखाली कुत्री बसलेली, झोपलेली आढळून येतात. तसेच या ठिकाणी साफसफाई करणारे महिला कामगारांचा मोठा ताफा दिसून येतो. तरीही स्वच्छतेचे तीन तेरा वाजलेले असतात. एकंदरीत येथील स्थानक महामंडळ प्रशासनाने या समस्येकडे दुर्लक्ष करू नये. अशा लोकांवर कारवाई करावी, त्यांना येथे वास्तव करू देऊ नये. लवकरच आषाढी यात्रा सुरू होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. पंढरपूर प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.